नमस्कार मंडळी, हॅपी गुढीपाडवा. चला तर आज आपण गुढीपाडव्यानिमित्त अगदी सोप्या पद्धतीने पुरण बनवू. पुरण बनवण्यासाठी मी 2.5 वाटी चणा डाळ घेतली, म्हणजे हरभरा डाळ घेतली. डाळ मी 1 तास भिजत ठेवलेली होती. पुरण बनवण्यासाठी डाळ आधी भिजत घालावी, म्हणजे जेणेकरून डाळ लवकर आणि चांगली शिजते. डाळ शिजण्यासाठी आपण आता तिला कुकरमध्ये टाकू. डाळ शिजण्यासाठी 1.5 तांबे पाणी टाकायचं आणि 2 पळी तेल टाकायचं, जेणेकरून शिट्टी येताना पाणी बाहेर येणार नाही. आता झाकण लावून याचे साधारणतः आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या काढायच्या आहे. मी 4 शिट्ट्या घेतल्या आणि आपली डाळ चांगली शिजलेली आहे. आता आपण हिला स्मॅशरने स्मॅश करून घेऊ सर्व डाळला. सर्व डाळ आपल्याला चांगली स्मॅशरने स्मॅश करून घ्यायची आहे. आता आपण हिला गॅसवर ठेवूया. आपल्याला पुरण शिजवताना हे पूर्ण मंद आचेवरच शिजवायचं आहे. मी 2.5 वाटी हरभरा डाळसाठी बरोबर 2.5 वाटी गूळ घेतलेला आहे. आता आपण हा गूळ पूर्ण डाळमध्ये एकजीव करून घेऊ. गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे पुरणामध्ये. आता आपण यामध्ये जायफळ, इलायची, सुंठ पावडर टाकायची आहे. आता ह्या सर्व पावडर आपल्याला एकजीव करून घ्यायची आहे. पुरण चांगलं हलवून घ्यायचं. आता पुरण आपलं शिजलेलं आहे पूर्णपणे. आता परत याला पण स्मॅशरने स्मॅश करून घ्यायचं. पुरण तयार झालेलं आहे. आता आपण याला एकदा हलवून घेऊया. पुरण हे अधूनमधून हलवत राहिलं पाहिजे, म्हणजेच ते खाली लागत नाही. पुरण तयार झालेलं आहे. आता आपण याची चपाती लाटून घेऊ. जर माझी पुरणाची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा.